आपण पाहताय ChangbhalaNews. मलकापूर नगरपालिका निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना उद्धव ठाकरे गट व समविचारी पुरोगामी आघाडीची प्रचारसभा शुक्रवार दिनांक 28 नोव्हेंबरला झाली. आघाडीच्या उमेदवारांच्या या सभेला मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील, उदयसिंह पाटील उंडाळकर, अजित पाटील चिखलीकर, हर्षद कदम आदींनी जोरदार भाषणे केली. चांगभलं न्यूजकडून या सभेचे व्हिडिओ 3 भागात दर्शकांसाठी प्रसारित करत आहोत. त्यामधील हा पहिला भाग.
नगराध्यक्ष केला तर तुमचं आरोग्य या शहराचं विकासाचं चांगलं होईल, हे मी या निमित्तानं तुम्हाला सांगतो. मलकापूरचा विकास कोण करील हा मतदार या ठिकाणी 2 डिसेंबरला 2 तारखेला ठरवणार आहे. 3 तारखेला निकाल आहे. चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी लोकांचा मलकापूरमध्ये आम्ही फिरतोय, रिस्पॉन्स चांगला आहे, प्रतिसाद चांगला आहे.
यशवंतराव चव्हाणांचे विचार घेऊन, स्वर्गीय विलासराव काकांचे विचार घेऊन ही निवडणूक मी लढवत आहे. मी पुरोगामी विचाराचा वारसा, माझे वडील सविनय कांबळे माजी जिल्हा परिषद सदस्य होते, माजी जिल्हा नियोजन समिती सदस्य होते. मी पूर्वीपासूनच त्यांना लोकांचे प्रश्न सोडवताना, त्यांची कामं करताना मी बघत आलो आहे. मनामध्ये एक थोडंसं हे होतं की लोकांसाठी काहीतरी करायचं, म्हणून मी पहिलं तर मेडिकल फील्ड स्वीकारली आणि आता मला राष्ट्रवादीच्या माध्यमातून, काँग्रेसच्या माध्यमातून एवढी मोठी संधी मिळाली आहे लोकांसाठी काय करण्यासाठी आणि मी 100% संधीचं सोनं करेन. मी बरेच ठिकाणी फिरतोय, आत्ता लोकांचे प्रश्न जाणून घेतोय. काल परवा देखील माझ्याकडे लोक आले होते आणि मला इतकं बरं वाटलं की त्यांना एक विश्वास आहे की हे 21 वर्षाचं पोरगं आमचे प्रश्न सोडवू शकतं. माझं एवढंच आहे की शेवटी लोकं ठरवणार आहेत, सर्वसामान्य जनता ठरवणार आहे की कुणाला निवडून द्यायचं, कुठला नेता किंवा कुठला पक्ष ठरवणार नाही आहे. म्हणून मला पूर्णपणे खात्री आहे की येणाऱ्या 2 तारखेला मला मलकापूरकर आशीर्वाद देतील आणि मी पण एक शब्द देतो, एक वचन देतो की प्रत्येक सुखा दुःखात त्यांच्या पाठीशी मी कायमपणे उभा राहीन आणि येणाऱ्या 3 तारखेला हा सर्वसामान्य जनतेचा विजय असेल.
नागरिक प्रश्न ज्या वेळेला त्या मलकापूर नगर परिषदेमध्ये हुकुमगिरीची आजही तशीच सत्ता आहे. आपण पाणी बिल तुम्हाला पटलं 24/7 देशात गाजणारी योजना बिलाच्या पाठीमागे कधी बघितलंय का? 25 रुपये बिल असलं तर 100 रुपये दंड एक दिवस लेट केलं तर. इतका अत्याचार या नगर परिषदेच्या सत्ताधाऱ्यांनी केलाय.
भारतीय जनता पार्टीने निवडणुकींचा जो बाजार मांडलाय, या निवडणुकांचा जो बाजार मांडला गेलाय, तुमची आमची जी किंमत ठरवली गेली आहे, याचा विचार तुम्ही आम्ही करणार आहोत की नाही? निवडणूक आली, मागच्या झालेल्या 2-3 निवडणुकींचा तुम्ही आलेख बघा, की निवडणूक आली की शेवटचे 2 दिवस आले की काही केलं, हे वाटप केलं, हे दिलं, ते दिलं की होतंय. हा जो गृहीत धरण्याचा प्रकार माता भगिनींच्या आणि मित्रबंधूंच्या माध्यमातून चालू आहे, याला तुम्ही आम्ही उत्तर देणार आहोत की नाही? निवडणूक येते आणि निवडणुकीचा हा सगळा गोजवारा चालतो, त्याच्यामध्ये जर तुमची आमची किंमत ठरलेली असेल की एवढं दिलं की काही नाही, हा विभाग निघून जातो, ही नगरपालिका निघून जाते, तर मग ह्याच्यापेक्षा लज्जास्पद काही नाही. बाजारीकरण निवडणुकीचा हा जो विषय आहे की काहीही केलं तरी आम्ही सत्ता मिळवू, कशीही करून आम्ही सत्ता मिळवू, हा जर विचार जर आपल्या पुढच्या पिढीमध्ये रुजला तर याच्यापेक्षा वाईट काही नाही. प्रत्येक गोष्टीमध्ये पैशाची किंमत, प्रत्येक गोष्टीमध्ये सत्तेचा दुरुपयोग, हे जर होत असेल तर हे थांबवण्याची गरज आहे. आणि आपला खारीचा वाटा म्हणून आपण या निवडणुकीमध्ये या पुरोगामी विचाराच्या आघाडीच्या पॅनलला जर निवडून दिलं तर तो एक मेसेज जाणार आहे की नाही, कराड हे पुरोगामी होतं, कराड हे पुरोगामी आहे. यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारांवर चालणारं कराड, पृथ्वीराज बाबांच्या विचारांवर चालणारं कराड, विलास काका उंडाळकरांच्या विचारांवर चालणारं कराड, यशवंतराव मोहिते भाऊंच्या विचारांवर चालणारं कराड, हे सगळं जर आपल्याला अबाधित ठेवायचं असेल, लोकांमध्ये कुठेतरी ऊर्जा जागृत करायची असेल की आपण सुद्धा या बलाढ्य शक्तींच्या समोर, जे स्वतःला म्हणवतात बलाढ्य, जे आज इकडे होते उद्या तिकडे आहे, कशासाठी? आता परवा ज्यांनी कुणी त्या पक्षामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला त्यांना जर त्यांच्या कामांवरती 25 वर्ष, 30 वर्ष, 40 वर्ष असलेल्या सत्तेमध्ये केलेल्या कामांवरती विश्वास नाही म्हणून ते तिथे गेले, असा माझा स्पष्ट आरोप आहे.
ही निवडणूक नुसती नगरपालिकेची नाहीये मित्र. खऱ्या अर्थानं आज आपा हा जो संघर्ष होतोय हा तत्वांचा संघर्ष आहे. सत्ता कुणाला मिळेल कुणाला मिळणार नाही हा भाग अलिदा आहे, कारण आपण हा जो संघर्ष उभा केला आहे, ही ज्या ह्या निवडणुकीला आपण जे सामोरं जातोय हे सामोरं एका तत्वाने आपण जातोय. आपल्याला विचारसरणीची जपणूक करायची आहे, कारण आज या महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं गरज कशाची आहे तर विकासासोबत विचारसरणीची जपणूक करण्याची या ठिकाणी खऱ्या अर्थानं गरज आहे. आणि विकासाला आपल्याला जी काही मदत होणार आहे ती मदत आदरणीय अजितदादांच्या माध्यमातून होणार आहे, आदरणीय मकरंद आबांच्या माध्यमातून होणार आहे, आणि त्याचबरोबर केंद्रामधून आपल्याला नगरपालिकेच्या माध्यमातून जी विकास कामं करायची असतात त्या विकास कामाला आपले खासदार नितीन काका यांच्या माध्यमातून आपल्याला ती मदत होणार आहे. म्हणून मित्रो, आपल्या समोरच्या लोकांनी तुम्हाला काही सांगू की यांना नगरपालिकेची सत्ता दिल्यानंतर त्यांनी विकास कशातून करायचा. मी आज तुम्हाला ठामपणे सांगू शकतो की या नगरपालिकेची ज्यावेळी नगराध्यक्ष म्हणून ArayanKambale त्या ठिकाणी बसतील ना, आपले सर्व उमेदवार एक नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी जातील, त्यावेळी या मलकापूर नगरीचा विकासाची सर्व कामं अजितदादांच्या माध्यमातून असेल, मकरंदआबांच्या माध्यमातून असेल किंवा नितीन काकांच्या माध्यमातून असेल, आपण मार्गी लावलेली या ठिकाणी तुम्हाला दिसतील. मित्रो, मलकापूरचे प्रश्न अनेक आहेत. आज मलकापूरची पाणी पुरवठ्याची जी काही महाराष्ट्रामध्ये दाखवली जाते की ती आदर्शवत आहे. आबा, मलकापूरच्या या पाणी पुरवठ्याला अजूनही बळकटी देणं गरजेचं आहे. म्हणून ज्यावेळी आम्ही जिल्हा परिषद मध्ये होतो त्यावेळी उंडाळे प्रादेशिक योजना ही मलकापूर नगरपालिकेकडे वर्ग करावी अशा पद्धतीचं त्या ठिकाणी ठराव करून ती या ठिकाणी पुनरुज्जीवित करण्याचं काम या ठिकाणी जिल्हा परिषद मध्ये असताना आम्ही केलं. कारण 17 गावाची जी योजना होती, काल्याच्या वरची गावं पाणी घ्यायला इच्छुक नव्हती, म्हणून ती योजना या ठिकाणी बंद होती. पण आज ती मलकापूर नगरपालिकेकडे वर्ग करून मलकापूर मधल्या लोकांसाठी जे अपुरं पाणी आहे ते पाणी तिच्या माध्यमातून देण्याचं काम करण्यासाठी ती योजना यापूर्वीच आम्ही वर्ग केलेली आहे. म्हणजे मलकापूरच्या प्रश्नांची जाण या प्रत्येक व्यक्तीला आहे, फक्त गरज आहे ते तुमच्या साथीची. कारण आज पुढून ज्यांनी आश्वासनं दिली आहेत की या एक वर्षामध्ये कोणताही निधी ती या मतदारसंघामध्ये आणू शकले नाही, हे वास्तव आहे. नुसतं काम मंजूर होऊन चालत नाही, त्या कामाचे मंजुरी झाल्यानंतर त्या कामाची सुरुवात अंमलबजावणी होणं तितकंच गरजेचं असतं. आणि आज आपण ज्यांच्यासोबत सांगितलं की त्यावेळी सत्ता आणून देण्यासाठी आपण सर्वजण त्यांच्या बरोबर होतो, आज सुद्धा ते जर का आपल्या सोबत असते तर निश्चितपणाने मी सांगतो की सत्ता कुठेही जाणार नव्हती. पण ठीक आहे, त्यांच्या काही व्यक्तिगत अडचणी असतील, आपल्याला व्यक्तिदोष करायचा नाहीये, पण व्यक्ती केंद्रित आपल्याला राजकारण आणि समाजकारण करायचं नाहीये. कारण हा समाज चव्हाण साहेबांनी या राज्याला पुरोगामी विचारसरणी दिली. ज्यावेळी आपण शिव शाहू फुले आंबेडकरांची आपण ज्यावेळी नावं घेतो त्यावेळी ती फक्त नावं घेऊन चालत नाही, त्यांची विचारसरणी आचरणात आणण्याचं काम आपल्याला करावं लागतं. पण आज ज्या पद्धतीनं आपल्या समोरची व्यक्ती या ठिकाणी काम करते ती फक्त एका विशिष्ट हेतून काम करते, ते सरंजामशाह आणि भांडवलदार आहे. त्यांची विचारसरणी तुम्हाला मानसिक आणि आर्थिक गुलाम करण्याची आहे. आज सुद्धा त्यांची हीच परिस्थिती आहे की आपल्याला आपल्या सोबत होते त्यांना त्यांनी बरोबर घेतलं, त्यांना त्यांनी हेच आम्ही दाखवलं की पुढची सत्ता आम्ही तुम्हाला आर्थिक सत्तेतून आणून देऊ, म्हणजे अर्थकारण करून तुम्हाला आम्ही सत्ता आणून द्यायचं आहे, हे त्यांचं या ठिकाणचं वाक्य आहे. आणि त्या वाक्याला तुम्ही मलकापूर वासियांनी छेद देणं ही आजची खरी काळाची गरज आहे. म्हणून माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे, त्या 2-3 दिवसामध्ये तुम्हाला अनेक आमिष येतील, कोण नोकरीचं देईल, कोण आर्थिक देईल. मित्रो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला जो मताचा अधिकार दिला तो विक्रीसाठी दिलेला नाही, तुमचा स्वाभिमान जागृत राहण्यासाठी दिलेला आहे. ठीक आहे, कालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काय झालं, कसं झालं हा विश्लेषणाचा भाग नंतर आहे, पण जे काही घडलं ते या मतदारसंघाच्या दृष्टीनं फार घातक आहे. कारण ज्यांची विचारसरणी सरंजाम आहे, भांडवलदार आहे, ती लोक तुम्हाला कधीही त्यांच्याबरोबर सत्तेत येऊन देणार नाही, ते तुम्हाला नागवण्याचं काम करतील. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, आज आबा या ठिकाणी आहेत, आबा आपल्या समोर सविस्तर बोलतील. मलकापूरच्या प्रश्नांची जाण त्यांनाही आहे, त्यामुळं तुम्ही विश्वास ठेवा आणि फक्त या ठिकाणी या पुरोगामी विचारसरणीच्या पॅनेलला मतदान करून या ठिकाणी सर्वच्या सर्व उमेदवार निवडून द्याल, एवढीच या ठिकाणी मी अपेक्षा व्यक्त करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.